दहावीचा रिझल्ट कसा चेक करायचा? सर्वप्रथम तुम्हाला गुगलमध्ये महा result dot N I C dot in he website type करायची आहे. त्यानंतर सर्वप्रथम जी साईट येईल त्या साईटला क्लिक करायचं आहे. साईटवर आल्यानंतर अशा प्रकारचं तुमच्यासमोर पेज येईल. यावरती लेटेस्ट नोटिफिकेशनच्या खाली तुम्हाला दहावीच्या रिझल्टची लिंक दिली जाईल, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा रोल नंबर टाईप करायचा आहे, जसा तुमच्या हॉल तिकीटवर आहे तसं, आणि जे तुमच्या आईचे नाव आहे ते तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. सेम टू सेम जसं स्पेलिंग तुमच्या दहावीच्या हॉल तिकीटला आहे तसेच सेम टू सेम तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला व्ह्यू रिझल्टला क्लिक करायचा आहे. व्ह्यू रिझल्टला क्लिक केल्यानंतर तुमची मार्कशीट तुमच्यासमोर ओपन होईल. आणि या व्यतिरिक्त सुद्धा भरपूर साईट दिलेल्या आहे, त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे तुम्हाला, तिथून तुम्ही बघून त्या साईटवर सुद्धा बघू शकता. कारण एका साईटवर रिझल्ट लागल्यामुळे भरपूर लोड असणार आहे, त्यामुळे बाकी साईटवर सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तुम्ही तुमचा रिझल्ट या माध्यमातून चेक करू शकता. तर आता रिझल्टनंतर जे ॲडमिशन प्रोसेस असणार आहे, अकरावी आणि first year diploma, I T I admission या संदर्भात सर्व व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.